नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुस्तक बिस्तक चॅनलवर. आज आपण एका खास पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, IKIGAI. हे पुस्तक जपानी संकल्पनेवर आधारित आहे, जे की मला वाटतं प्रत्येकाच्या आयुष्यात लागू केलं पाहिजे. IKIGAI ही संकल्पना या पुस्तकामुळे खूप प्रसिद्ध झाली आहे. हे पुस्तक छोटंसं आहे, पण त्यात खूप ताकद आहे. चला तर मग आपण IKIGAI म्हणजे काय आणि ते आपल्या आयुष्यात कसं उपयोगी ठरू शकतं हे जाणून घेऊया. IKIGAI म्हणजे काय? IKIGAI ही एक जपानी संकल्पना आहे, जी जपानमधील ओकिनावा बेटावरून आली आहे. ओकिनावाचं खास वैशिष्ट्य म्हणजे जगात 100 वर्षांपेक्षा जास्त वय असलेले लोक सर्वात जास्त याच बेटावर आढळतात. संशोधकांना नेहमी हा प्रश्न पडायचा की या बेटावर असं काय खास आहे की इथले लोक इतकं दीर्घ आणि आनंदी आयुष्य जगतात. 80, 90 किंवा अगदी 100 वर्षांचे लोक इथे आपलं रोजचं काम व्यवस्थित करतात. ते निरोगी असतात, चेहऱ्यावर तेज असतं आणि ते खूप आनंदी असतात. संशोधकांनी याचा अभ्यास केला आणि त्यांना IKIGAI ही संकल्पना सापडली. इकिगाईचा इंग्रजीत थेट अनुवाद नाही, पण साधारणपणे याचा अर्थ आहे आयुष्याचा उद्देश, तुमच्या आयुष्याचं ध्येय किंवा प्रेरणा. हे पुस्तक इकिगाईची ओळख करून देतं आणि ओकिनावातले लोक जे या तत्वांचं पालन करतात ते कसं जगतात हे सांगतं. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं आयुष्य कुठेतरी हरवलं आहे, तुम्हाला कळत नाहीये की तुम्ही काय बरोबर करताय किंवा काय चूक, कदाचित तुम्ही फक्त पैशासाठी काम करताय किंवा तुम्ही ज्या गोष्टीत चांगले आहात ती करताय पण त्यात आनंद मिळत नाहीये, तर IKIGAI तुम्हाला मार्ग शोधण्यात मदत करू शकते. IKIGAI कसं साध्य करायचं? IKIGAI सांगतं की तुमच्या आयुष्याचा उद्देश साध्य करण्यासाठी 4 गोष्टींची गरज आहे. या 4 गोष्टींचा मेळ म्हणजे तुमचा IKIGAI. त्या 4 गोष्टी कोणत्या? तुम्ही ज्या गोष्टीत चांगले आहात त्या करा. ज्या गोष्टीत तुम्ही माहीर आहात त्या करणं हा तुमच्या समाधानी आयुष्याचा पहिला टप्पा आहे. ज्या गोष्टी करताना तुम्हाला आनंद मिळतो त्या करा. बऱ्याच जणांना ज्या गोष्टीत ते चांगले असतात त्यात आनंद मिळत नाही. म्हणून हे समजणं महत्त्वाचं आहे की तुम्ही ज्या गोष्टीत चांगले आहात आणि ज्या गोष्टी तुम्हाला आनंद देतात त्या वेगवेगळ्या असू शकतात. जगाला ज्या गोष्टीची गरज आहे ती करा. ज्या गोष्टीसाठी जग रोज सकाळी उठतं आणि म्हणतं ह्या गोष्टीची मला गरज आहे, ज्यासाठी तुम्हाला पैसे मिळू शकतात ती गोष्ट करा. जेव्हा या 4 गोष्टी एकत्र येतात, तुम्ही ज्या गोष्टीत चांगले आहात, जे तुम्हाला आनंद देतं, जगाला ज्याची गरज आहे आणि ज्यासाठी तुम्हाला पैसे मिळतात, तेव्हा तुमचा IKIGAI तयार होतो. 4 गोष्टींचा मेळ. 4 गोष्टींच्या मेळातून वेगवेगळ्या गोष्टी निर्माण होतात. उदाहरणार्थ, तुम्ही ज्या गोष्टीत चांगले आहात आणि जे तुम्हाला आनंद देतं त्याला पॅशन म्हणतात. जेव्हा लोक म्हणतात तुझी पॅशन शोध, तेव्हा ते फक्त या दोन गोष्टींबद्दल बोलत असतात. पण इकिगाईसाठी बाकीच्या दोन गोष्टीही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. तुम्ही ज्या गोष्टीत चांगले आहात आणि ज्यासाठी तुम्हाला पैसे मिळतात त्याला प्रोफेशन म्हणतात. बरेच लोक इथेच अडकतात. ते ज्या गोष्टीत चांगले असतात आणि ज्यासाठी पैसे मिळतात ते करतात, पण त्यात त्यांना आनंद मिळत नाही किंवा त्यांना वाटत नाही की जगाला त्याची गरज आहे. म्हणून त्यांना त्यांच्या कामात पोकळी वाटते. जगाला ज्या गोष्टीची गरज आहे आणि ज्यासाठी तुम्हाला पैसे मिळतात त्याला व्होकेशन म्हणतात. बऱ्याच तरुणांना असं वाटतं की लवकर शिक्षण पूर्ण कर, नोकरी कर, पण त्यांना त्या कामात आनंद मिळत नाही, ते त्यात चांगलेही नसतात. हे फक्त व्होकेशन आहे, प्रोफेशन नाही. जे तुम्हाला आनंद देतं आणि जगाला गरज आहे त्याला मिशन म्हणतात. पण यात तुम्ही चांगले नसाल किंवा त्यासाठी पैसे मिळत नसतील तर ते फक्त मिशन राहतं. इकिगाई फक्त पॅशन, प्रोफेशन, व्होकेशन किंवा मिशन नाही, हा या सर्व गोष्टींचा मेळ आहे जो तुमच्या आयुष्याला अर्थ देतो. जसं जसं तुमचं वय वाढतं तसं तुम्ही इकिगाईच्या जवळ जाता, पण पूर्णपणे नाही. उदाहरणार्थ, जर तुम्ही ज्या गोष्टीत चांगले आहात, जे तुम्हाला आनंद देतं आणि ज्यासाठी पैसे मिळतात, पण जगाला त्याची गरज नाही, तर तुम्हाला समाधान मिळेल, पण एक निरुपयोगीपणाची भावना राहील. जर तुम्ही ज्या गोष्टीत चांगले आहात, जे तुम्हाला आनंद देतं आणि जगाला गरज आहे, पण त्यासाठी पैसे मिळत नाहीत, तर तुम्हाला आनंद आणि समाधान मिळेल, पण संपत्ती नाही. जर तुम्ही ज्या गोष्टीत चांगले आहात, ज्यासाठी पैसे मिळतात आणि जगाला गरज आहे, पण त्यात आनंद नाही, तर तुम्ही सुखी असाल, पण पोकळी जाणवेल. आणि जर तुम्ही जे करता त्यात आनंद आहे, जगाला गरज आहे, पैसे मिळतात, पण तुम्ही त्यात चांगले नाही, तर तुम्हाला उत्साह आणि अनिश्चितता जाणवेल. इकिगाईचं खरं सौंदर्य तेव्हा दिसतं जेव्हा या सर्व गोष्टी एकत्र येतात. हे पुस्तक हे सगळं खूप सुंदर पद्धतीने समजावून सांगतं. पुस्तकात पान 112वर 100 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या लोकांशी झालेल्या मुलाखती आहेत. त्यांना विचारलं, तुमचं आयुष्य इतकं आनंदी आणि निरोगी का आहे? त्यांनी दिलेली काही खास टिप्स मी तुमच्याशी शेअर करतो. काळजी करू नका. ते म्हणतात, दीर्घायुष्याचं रहस्य म्हणजे काळजी न करणं आणि मन तरुण ठेवणं. आपण किती वेळा काळजीत आपली तब्येत खराब करतो हे आपल्याला माहीत आहे. ग्रीक तत्वज्ञ सेनेका म्हणतो, आपण वास्तवापेक्षा आपल्या कल्पनेत जास्त त्रास सहन करतो. चांगल्या सवयी जोपासा. चांगलं खाणं, व्यायाम करणं, रोज वाचन करणं, छंद जोपासणं, चांगल्या लोकांबरोबर वेळ घालवणं, या सवयी ओकिनावाच्या ज्येष्ठांनी शेअर केल्या आहेत. मैत्री आणि नातेसंबंध जोपासा. चांगली नाती आपल्या आयुष्याला अर्थ देतात, ती आपल्याला आनंद देतात, आपल्याला सुधारतात आणि नवीन गोष्टी शिकवतात.
घाई न करता आयुष्य जगा. घाईत आयुष्य जगू नका. समाज आपल्याला सांगतो, लवकर शिक्षण पूर्ण कर, नोकरी कर, लग्न कर, मुलं होऊ दे. पण ही धावपळ आपल्या आयुष्यातील आनंद हिसकावते. आशावादी रहा. कितीही अडचणी आल्या तरी आशावादी रहा. रोज सकाळी स्वतःला सांगा, आजचा दिवस निरोगी आणि उत्साही असेल, तो पूर्णपणे जगा.
इकिगाय आपल्याला सांगतं की आयुष्य खरं तर खूप साधं आणि सुंदर आहे. ज्या गोष्टीत तुम्ही चांगले आहात, जे तुम्हाला आनंद देतं, जगाला ज्याची गरज आहे आणि ज्यासाठी तुम्हाला पैसे मिळतात, या गोष्टींचा मेळ साधला की तुमचा इकिगाय सापडतो. मी तुम्हाला संपूर्ण पुस्तकाचा तपशील सांगणार नाही, कारण मला तुम्ही हे पुस्तक वाचावं आणि त्यातून शिकावं असं वाटतं. या पुस्तकात दीर्घायुषी लोक काय खातात, कोणते व्यायाम करतात, कसं विचार करतात याची सविस्तर माहिती आहे, जी तुम्हाला तुमची उत्तम आवृत्ती बनवण्यात मदत करेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही इकिगायबद्दल काय विचार करता ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.